सोमवार दिनांक 8 डिसेंबर रोजी तालुक्यातील माळेगाव MIDC येथील कोरडम कोटिंग कंपनीत नटबोल्ट कलर कोटिंगचे काम सुरू असताना मशीनचा स्फोट होऊन त्यात 20 वर्षीय कामगार ठार झाल्याची घटना घडली. माळेगाव औद्योगिक वसाहतीमधील कोरडम कोटिंग इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत झालेल्या घटनेत प्रवीण संजय पाटील वय वर्ष 20, राहणार म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, हल्ली मुक्काम अजिंक्यतारा हॉटेलजवळ महालक्ष्मीनगर सिन्नर या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रवीण संजय पाटील हा सोमवारी सकाळी माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये प्लॉट नंबर A83 वरील कोल्डम कोटिंग इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत कामावर केला होता. कंपनीत मशीनवर नटबोल्ट कलर कोटिंगचे काम करत असताना मशीनचा अचानक स्फोट झाला. त्या स्फोटात तो गंभीर भाजून जखमी झाल्यामुळे त्याला कंपनीतील सुरक्षा रक्षक लक्ष्मण शिंदे यांनी सिन्नर शहरातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र त्याची गंभीर परिस्थिती बघून डॉक्टरांनी त्यास सिन्नर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला होता. तेथील डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केले. याबाबत MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे. SCN न्यूजसाठी आदित्य हटकरसह शंतनू कोरडे, सिन्नर.
आज दिनांक 8/12/2025 रोजी माळेगाव MIDC Sinnar येथे कोरडम कोटिंग नावाच्या कंपनीमध्ये यातील मयत जो आहे प्रवीण संजय पाटील हे त्या कंपनीमध्ये सकाळी 8 वाजेच्या सुमारास काम करत असताना अचानक क्युरिंग मशीनमध्ये स्फोट झाला आणि त्यात ते चेहऱ्याला भाजून मयत झालेले आहेत. त्या बाबतीत MIDC Sinnar पोस्टला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्याचे PM झालेले असून प्रेत अंत्यविधीसाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमसह आम्ही भेट दिलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.